साजरा करतोय. आपण या ठिकाणी आला आहात, काय प्रेरणा घेतात?
प्रेरणा नेहमीच नेहमीच या जागेवरनं मिळत आलेली आहे. एक वेगळी ऊर्जा आहे, वेगळा संस्कार आहे, एक वेगळं नातं आहे आणि संघाचं शताब्दी वर्ष आहे आणि नेहमी संघाची दिशादर्शकता आमच्यासाठी फार फार महत्त्वाची राहिलेली आहे. तर इथे येऊन मला नेहमी ऊर्जा मिळते आणि पुढील प्रवासासाठी दिशासुद्धा मिळते असं म्हणायला हरकत नाही.
एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी आमदार आलेले आहेत, भाजपचे आमदार आणि मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. अजित पवार आणि त्यांचे जे सहकारी आमदार आहेत ते या ठिकाणी आलेले नाहीत गेल्या वर्षी पण.
अच्छा, हे मला कल्पना नाही याची, कारण कोण आले आणि कोण नाही मला नाही कळलं. मी आपली आले गर्दीमध्ये, पण मला वाटतं ह्याच्यामध्ये आपापल्या विचार आणि संस्कारांचा चॉईस आहे, पण ते आले नाहीत हे अशी कल्पना नाही. मला वाटतं येतील, अजून काही येणारच नाही त्याच्यावर.
काही जणांना हिंदुत्वाचा विसर पडला एकूणच ज्या प्रकारे महाविकास आघाडी तयार झालेली आहे.
हे पहा, मला असं वाटतं की प्रत्येक विषय हा आपला स्वतःचा असतो, मग तो संघटनेचा विचार बनतो आणि मग तो एक अत्यंत जगाला व्यापणारा विचार बनतो आणि वसुधैव कुटुंबकम या विचारांनी आम्ही पुढे जात आहोत. त्यामुळे याच्यामध्ये कोणीच वर्ज्य नाही, सर्वच त्याच्यामध्ये आलेच. मोहनजी भागवत यांचे पण विचार आपण ऐकले असेल तर ते सर्वसमावेशकच बोलतात.
पृथ्वीराज चव्हाणांच्या वक्तव्याने एक खळबळ जी आहे ती तयार झालेली आहे.
मी नाही ऐकलं त्यांचं वक्तव्य आणि हे जागा नाही कोणाच्याही वक्तव्यावर टिप्पणी करण्याची. धन्यवाद.